नमस्कार, आजची रेसिपी कच्च्या चिंचेचा ठेचा. त्यासाठी मी काही चिंचा इकडे स्वच्छ धुवून साफ करून घेतल्या आहेत. त्याचे साल काढून घेऊया. साल काढलेल्या चिंचाच्या शिरा काढून त्या किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. किसत असताना हाताची काळजी घ्यावी. याप्रमाणे किसून दुसरीकडे तवा तापत ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल घालूया. तेल गरम झाले की पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, दोन चमचे तीळ, सात ते आठ हिरव्या मिरच्या. मिरच्याचा रंग बदलेपर्यंत हे तेलावर चांगलं परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून गॅस बंद करून तवा आपण खाली घेऊया. त्यामध्ये थोडी कोथिंबीर, अर्धा कप ओल्या नारळाचा किस, एक मोठा खडा गुळाचा घालून तो मिक्स करून यामध्ये आपण किसलेली चिंच घालूया. हे सर्व मिश्रण मिक्स करून हे ठेचून घेऊया. ठेचा तयार आहे. दुसरीकडे आपण नाचणीची भाकरी करून या भाकरीसोबत ठेचा सर्व करूया. Thanks for watching.